Tukayabhakt Madhusudan लेखांक 12. महाराष्ट्रातील संत परंपरा ही केवळ अंधरूढी परंपरा नसून ती शाश्वत मूल्यांची जोपासना करणारी ईश्वरी साक्षात्कार पथावरील एक महान चळवळ आहे. आपल्या जीवनसाधनेतून आध्यात्मिक तत्त्वज्ञानाचा भक्तिपूर्ण अर्थ सांगत ज्ञानाचा वर्षाव करणारी ही परंपरा महाराष्ट्रातून भारत आणि जगभरात पोहोचली आहे. वारकरी धर्म हेच आपलं स्वभावगत निजकार्य या दृष्टिकोनातून आपले जीवनकार्य समजून विचारांचा आचारांचा परामर्श घेत जीवनाशी निगडीत असलेल्या प्रत्येक पवित्र श्रद्धास्थळांचा आणि विचारांचा पाईक म्हणून ही परंपरा चालत आली आहे. वारकरी संतधर्माचा हा पाया मजबूत करण्यासाठी अनेक साधुसंत विचारवंतांनी आपल्या देहाची इथे पराकाष्ठा केली आहे. म्हणून या मातृभूमीत जन्मलेला खरा वारकरी हा त्यांच्या पवित्र स्थानांचा होत असलेला विध्वंस उघड्या डोळ्यांनी पाहू शकत नाही. भंडारा भामचंद्र पर्वत साक्षात्कार. तपोभूमीच्या निरंतर चिंतनात असलेले तपोमूर्ती तुकयाभक्त मधुसूदन महाराज हे या परिक्षेत्रात संशोधन व प्रबोधन करीत असताना अशातच त्यांना भंडारा व भामचंद्र पर्वतास धोक्याची चाहूल लागली. हे संकट एवढे मोठे होते की सन 2007 साली काही नीच, पाखंडी, स्वार्थी, नीतिभ्रष्ट राजकीय धनिक लोकांनी भामचंद्र डोंगर फोडून MIDCच्या भरावासाठी या पवित्र भूमीस सुरुंग लावला. तत्पूर्वी सन 2004मध्ये साधकांच्या एकांतप्रिय भंडारा पर्वताला बाजारू व्यावसायिक पर्यटन स्थळ बनवण्याच्या इराद्यानं स्वतःच्या तुंबड्या भरण्यासाठी भंडारा डोंगरातील ब्रिटिशकालीन क्रॉफर्ड मार्केट यार्डच्या भाविकांनी 1888 साली बांधलेले प्राचीन असे संत तुकोबारायांचे चरणपादुका मंदिर व वास्तुवैभव येथील दशमी समिती आणि ट्रस्टीनं बुलडोझर लावून भुईसपाट केले. तर दुसरीकडे औद्योगिक विकासाच्या नावाखाली MIDCनं भामचंद्र डोंगराला समूळच उद्ध्वस्त करण्याचे प्रयत्न सुरू केले. आणि ह्या सर्वांच्या विरोधात उभा राहिला तुकोबांचा एक बंदा फकीर, एक विद्रोही तुकया भक्त. आता आहे ऐसा बोलतो विचार. पुढील प्रकार देव जाणे. या तुकोबारायांच्या भूमिकेवर आरूढ होऊन लढणारा हा सेनानी, अर्थात तुकयाभक्त मधुसूदन पाटील महाराज. इति संकलन आणि लेखन Vijay Danane.